अमृताने काय काय बनवलंय?
Mutton, chicken, biryani.
ओ मज्जा मज्जा. हो ना, मस्त बिर्याणी. व्हिडिओ. इथे छान सुख चिकन. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मोठ्या नंदुबाईंचं वर्षश्राद्ध आहे, तर तिकडे आम्ही निघालो आहोत. आत्ता वाजले आहेत 8 आणि तयारी झालेली आहे, तर आता थोड्याच वेळात निघतो आहोत. आहो जाणार आहे ड्युटीवर आणि तिथून मग नंतर ते येतील मधूनच, आणि आम्ही सगळे आता निघालो आहोत गाडीमध्येच. तर चला आता जायचं आहे नंदुबाईंच्या, मोठ्या नंदुबाईंच्या वर्षश्राद्धासाठी. आणि त्यानंतर तिथून आल्यावर परत संध्याकाळी ज्या मधवा नंदुबाई आहेत ना, त्यांच्या गावची यात्रा आहे जळगावला, तर तिकडे जायचं आहे. तर आता आवरलंच आहे आणि आता म्हणजे निघतोच आहोत थोड्या वेळात लगेच मग आनंदपूरला मोठ्या नंदुबाईंच्या वर्षश्राद्धासाठी. आमच्या पिल्लू निघालं, भूर भूर निघालं पिल्लू. कुठून निघाली बाबू? कुठून निघाली तू? भूर. काचा बघते <laughs> लबाड. कोण लबाड? पिलू आहे. बघू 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 पिलू कुठे? बघू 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 बघू. <laughs> बिशीत खायचं खायचं, खा खा, तू खा, तू खा पिलू. तसं नाही करायचं, दे मी चारते. आम्ही बाहेर जातो. आणू झोपली शिवाज्ञा. पिलू कुठे? पिलू पिलू काय करते? भातू खाते पिलू. काय करते पिलू? काय करते सांग सांग. भातू खातय. छान छान. हा, भातू खाते बाळ माझं.
नम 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 नम. पिलू कुठे पिलू? या या या. हे बघ हे बघ हे बघ हे बघ. या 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 या. तू कर तू कर तू कर. या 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 या. तू कर. या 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 या. पाहुणे मंडळींची पंगत बसली छान छान. <laughs> खायची तुला? भातू खाल्ला म्हणा मी भातू.
सगळ्यात मोठी मी आहे. कुठे जायचंय कुठे जायचंय कुठे जायचंय कुठे जायचंय?
उ उ उ उ. नाही आता नाही भरायचं, आता भरलं गच.
नाही नाही नाही
मोठ्या नंदुबाई सुहासीनच म्हणजे वारल्या, त्याच्यामुळे मग सुहासीन असल्यामुळे इथे जो सुहासनीचा जो साज असतो तर तो इथे देण्यात आला. तर त्यामध्ये इथे पूर्ण ओटी, कंगवा, चुडे आणि चांदीची जोडवी आणि आरसा, टिकलीची डब्बी असं म्हणजे बऱ्याचशा वस्तू देण्यात आल्या. आणि जेवढ्या सुहासिनी बसल्या होत्या ना जेवायला तर त्यांना मग इथे दिलेला आहे आणि तांब्या पण दिलेला आहे. इकडे नंतर जेवण झाल्यानंतर म्हणजे दोन मुलं आहेत त्यांना, मोठ्या नंदुबाईंना, आणि या दोघंही मुलांना इथे टॉवेल टोपी आणि म्हणजे संपूर्ण पोशाख केला जातो. जेवढे पण पै पाहुणे असतात त्यांनी करायचं असतं. आणि मग इथे सगळ्यांनीच इथे मग पोशाख केला आणि सगळ्यांना इथे म्हणजे सगळ्यांनीच इथे त्यांना टॉवेल टोपी आणि पूर्ण पोशाख म्हणजे टॉवेल टोपी, shirt piece, pant piece, sari, blouse piece असं म्हणजे सगळंच देतात. आणि हे अशा पद्धतीने मग म्हणजे ही विधी आहेच आणि हे करावंच लागतं म्हणजे परंपरेनुसार. तर मग इथे हे करण्यात आलं. हा आहे मोठ्या नंदुबाईंचा फोटो. त्या अशा होत्या, सगळ्यात मोठ्या होत्या त्या आणि इथे त्यांची पूर्ण ओटी भरली आहे. ए बाबा कुठं बसलाय पिलू? आले वा वा.
लय गरम झालं.
लय म्हणजे लय बेकार.
पिलू पिलू. आणि आम्ही आलो आहोत आता जोशवीरला. हे पिल्या शिवाज्ञा शिवाज्ञा बघू. आव आव, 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 आव.
तर चला, तयारी झालेली आहे. आहो पण आत्ताच आलेले आहेत आणि आता आम्ही निघतो आहोत जळगावला. तर सकाळी जाऊन आलो आहोत, मोठ्या नंदुबाईंचं वर्षश्राद्ध होतं तिकडे आणि आता जायचं आहे, मधव्या नंदुबाईंची यात्रा आहे तिकडे. तर आता एक 10 मिनिटात निघतोच आहोत. तर चला जाऊयात जळगावला.
आहे का?
चला चला उठा.
ए मी येऊ का गाडी तुम्ही या.
चला, आत्याच्या यात्रेला येत आहे का?
जळगावला यात्रेवर चाललोय आत्याच्या.
चला चला उठा. आता पोहोचलोच आहोत जळगावमध्ये आणि इथे यांच्या या ट्रॅव्हल्स सगळ्या उभ्या आहेत घरापुढं. आणि चला आता जायचं आहे आपल्याला घरात. तर यात्रेमुळे आज भरपूर गर्दी आहे. आता गाडी पार्किंगला जागा नाही आहे, लावूयात इथेच आणि जाऊयात मग आतमध्ये. हे श्रीरामांचं मंदिर आणि वरती ही पाहू शकता छानशी हनुमानाची मूर्ती आहे. मस्त ना? आणि हे आहे नंदुबाईंचं घर. चला आता जाऊयात. चल की.
शूटिंगच करतो होय.
हां.
हो नमस्कार. मला फोटो
<laughs>
हो नमस्कार.
अनु कुठे? अनु हाय. पळा लवकर लवकर लवकर. शिवाज्ञा घरी आहे ग, घरी आहे तिच्या मम्मी बरोबर. <laughs> सिम्बा नाव आहे, छान आहे ना? केस हे करते.
मम्मी नाही आली.
शिजलं का? शिजलं का? शिजलं का? शिजलं का? व्हेज चालू आहे.
अमृताने काय काय बनवलंय?
Mutton, chicken, biryani.
ओ मज्जा मज्जा.
नाही.
हो ना, मस्त बिर्याणी.
व्हिडिओ.
इथे छान सुख चिकन.
ह्याच्यात गार आहे आणि जास्त गार पाहिजे असेल तर ॲक्वामध्ये वरती ग्लास आहे.
आणि व्हेज मध्ये काय बनवलंस?
बासुंदी, चपाती, डाळ, भात, ठेचा.
अरे वा वा,
हे बघ वरती ग्लास आहे. ये ये ये.
ठेचा मिरचीचा.
हो.
हे छान केलंयस हा.
मी देते थांब तुला. तिथं ग्लास आहे.
हे लाव की त्याच्यामध्ये मनी प्लांट लाव की.
लावलेलं.
प्लीज बताइए ग्लास किधर?
ताई कुठे गेला?
हा दे. आहे इथं ताई.
कुठे
हा देऊ का?
ताई? कुठे? बाई बाई थापी थापी चालली आहे.
इकडे थापला.
मस्त इकडं पीठ मळायचं चाललंय. मळायला या, पीठ मळायला या. वा वा, बरं आहे, तुम्हीच करा
बाजरी, ज्वारी सगळं मिक्स आहे.
सगळंच ना. मिक्स आहे बाई. अहो काय जत्रानं चेंबटलाय का काय?
बसणार बसणार ते.
आवाजच निघाना झालाय अजिबात.
आत्ताची का आली?
हा
बापू सकाळपासून उपाशी आहे.
कविता ताई हाक मारते, कविता ताई हाक मारते इकडे मागे.
मी असा येतो, रिवर्स येतो.
नाही मी बंद करते.
व्हिडिओ शूटिंग करते.
पाहुण्यांची छानशी अंगत पंगत बसले. व्हेजवाले एक साईडला, नॉनव्हेजवाले एक साईडला. आणि एक जण आहेत त्यांना अंडा करी केली आहे स्पेशल. चला मस्त ताट असं घेतलेलं आहे भरून आणि मुलींनी इकडे सुरुवात केलेली आहे. बिर्याणी नंतर घ्यायची. कसं झालंय ग? ओहो काय हो, कसं झालंय?
हो, छान झालंय.
छान झालंय. बरं चला आता मी पण सुरुवात करते. हां का, इथं बघितलंच नाही, फॅन आहेत. निखिलने आणलंय छान छान आईस्क्रीम. चला घ्या सगळ्यांनी पटापट. आणू तुला आईस्क्रीम?
आणि खाली जेवल्यावर आईस्क्रीम, तिथे आईस्क्रीम
जेवल्यानंतर आईस्क्रीम. अमृताची अजून गडबड चालू आहे.
भाकरी
मध्येच फुगली.
मध्येच फुगली म्हणजे अजून कोण येतंय?
<laughs> नाही झाले आता, संपले.
नाही झाले आता छोट्यांचे आधी दोघं.
<laughs>
अहो, ते इथं पण ठेवलं मला.
मी नाही छोट्या संध्या आधी दोघं जायचं.
सगळ्या शेवट.
बाय. चला, बाय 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 बाय. नाही, ते नाही हे होत. चला शिंदे कंपनी. ओ hero, bye bye bye.
ती कुणाला आवडत नाही म्हणून दोघी बी केलं.
आहा. चला भाऊ, निघतो. वैष्णवी चल बाय. जाऊ ना, राहतेस ना तू? का ग? चला, छानसं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी.
144चं टार्गेट आहे.
काय नाही, 12 ओव्हर तर झालेत ना?
बाय.
बाय करतायत, जा म्हणतायत, बघितलं का?
चांगले बरं बाउंड्री.
आज तर मग काय.
चला निखिल, अमृता बाय.
एका मध्ये बसायचं नाही का?
ते चेहऱ्यावर हे होतंय. अनु बाय बाय
बाय.
ए चला.
बाय. चला बाय.
Bye bye.
ए काय म्हणली सूर्यनारायण काय?
कोण?
हाणतोय बाउंड्र्या बाउंड्र्या.
आणले का?
चला निघालो आम्ही, आलो आता घरी पुन्हा.
पडून पुढे.
ओ तुमच्याकडे बघते ती. ऐक हसलं. आता उचकी लागले, उचकी लागले. पिलू पिलू, चला जातो आम्ही बाबा, आम्ही जातो. Bye bye. काय अग बाई, जबरदस्तीनं ग न्यायला लागतंय. चला चला, बाय बाय, गुड नाईट. तर मंडळी आम्ही आलो आहोत घरी आणि शिवाज्ञाकडे पण जाऊन आलो. शिवाज्ञा आता झोपेलच, आज झोपली नव्हती, आज तिला मी झोपेतून उठवलं होतं आणि आता झोपली नव्हती, पण वाजलेत 12, म्हणून मग आलो घरी. कंटाळा आलेला आहे खूप आणि खूप छान झालं, यात्रा पण मस्त झाली. नंदुबाईंचं घर गावातून बाहेर असल्यामुळे म्हणजे बाकी काही म्हणजे नाही का यात्रा असं नाही आपल्याला पाहायला मिळत. मग जेवण वगैरे केलं आणि मग निघून आलो आणि छान जेवण झालं, मस्त झालं होतं जेवण. आणि आता व्हिडिओ इथेच थांबवायची वेळ आलेली आहे, कारण आता वेळ झाली आहे आरामाची. तर मग कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.